मध्ये मी मुलुंडच्या भागातल्या एका कॉन्ट्रॅक्टर एका ठिकाणी कार्यक्रमात त्याच्या पत्नी आमच्या पक्षाच्या कार्यकर्त्या आहेत म्हणून सहज विचारलं, तर त्यांनी सांगितलं, साहेब विचारू नका, बिलिंगच्या आधी आम्हाला वीस टक्के खर्च करावे लागतात, बिलाच्या नंतर वीस टक्के खर्च करावे लागतात, चाळीस टक्क्याचा कट असतो म्हटले. मी डोक्यालाच हात लावला, हे खरं का खोटं, पण लोक बोलायला लागलेली आहेत. आणि जर एवढ्या प्रचंड प्रमाणात पैसे काढायचं काम वेगवेगळ्या स्तरावर होत असेल तर लोक, सामान्य लोक फार नाराज असतात. सरकार ज्यावेळी स्पेंड करत असतं जाहिरातीवर त्यावेळी सगळ्या एजन्सीज त्यांच्या मागे लागतात, म्हणजे एजन्सी म्हणजे वर्तमानपत्राच्या एजन्सीज, आणि त्यांची स्पर्धा सुरू होते टी व्हीची, वर्तमानपत्राची, की आम्हाला जाहिरात नाही मिळाली, आम्हाला जाहिरात नाही मिळाली. मग ते जाहिराती मिळवण्यासाठी मग सरकारचे फोटो घाला, सरकारला जास्त गोड बोला, असं सगळं चालतं. त्यामुळं लोकांच्या समोर स्पष्टपणाने बातम्या देण्याचं धाडस या वर्तमानपत्रांचं होऊ शकत नाही, कारण त्यांना तुम्हाला बातम्या द्यायच्या का तिकडून दर दिवसाची वीस लाखाची जाहिरात वर पाणी टाकायचं, याचा चॉईस करतात ते. आणि मग कोणीतरी बोललं तर तेवढंच छापायचं. पण सो मोठं पत्रकारिता जी आहे, फाइंड आउट करणं की हे असा भ्रष्टाचार आहे, हे आहे, हे आता तर पूर्ण बंद झालं आहे देशात. कोणीही इन्व्हेस्टिगेटिव्ह पत्रकारिता करत नाही, कोणी कुठला भ्रष्टाचार हुडकून काढत नाही, आणि जे आहे ते मंत्री बोलले की ते छापायचं, कोणी आमच्यासारखा विरोधक बोलला तर तो तेवढ्यापुरतं छापायचं, पण असं छापायचं की ज्याच्यामुळं सरकारला धक्का पोचू नये. असं आता सगळं म्हणजे इनडायरेक्टली इन्फ्लुएन्सिंग the media.
म्हणजे हा एक फार.
नाही, आता सरकारने एवढा इन्फ्लुएन्स वाढवलेला आहे की लोकांच्या पर्यंत सरकारला ज्या बातम्या सोयीच्या नाहीत त्या पोचण्याची आता काही व्यवस्था नाही आहे, आणि त्यामुळं एकच बाजू दिसते, दुसरी बाजू दिसत नाही, म्हणून लोकांचा या प्रसारमाध्यमांवरचा विश्वास कमी झाला आहे आणि म्हणून सोशल मीडिया वाढलेला आहे. यूट्यूब चॅनेलवर फार मोठ्या प्रमाणात लोक येऊन आपली मतं मांडायला लागलेली आहेत आणि ते बघणारा वर्ग देखील काही कोटी लोकांचा आहे. त्यामुळे लोक आता वर्तमानपत्राचा खप कमी व्हायला लागला आहे. काही चॅनेल्स मला माहिती आहेत की ज्यांनी मध्ये एका प्रसिद्ध चॅनेलने चारशे लोक आपली कमी केली, का तर आता रेव्हेन्यू मिळत नाही आणि व्ह्युअरशिप कमी झाली. आता बातम्या टी व्हीवरच्या बघायच्या यापेक्षा लोक नेटफ्लिक्सवर सिनेमा बघणं जास्त पसंत करायला लागली, आणि काय असेल तर ते त्या व्हॉट्सअपवर येतेच बातमी महत्त्वाची असेल तर. त्यामुळं प्रचंड वाचक वर्ग आता कमी झालेला आहे. त्यामुळे याचा जो परिणाम व्हायचा तो झालेलाच आहे. सरकारच्या मनाच्या विरोधी कोणी वागायचं नाही या प्रसारमाध्यमांनी असं आता संकेत असल्यामुळं त्यांची लोकप्रियता कमी झाली.